तुला एका दोघा तिघाला आपण जायचं नाही काय? गावची यात्रा आली रे.
आता लाईनवर आला. काय आले?
अरे गावची यात्रा आली, मग आपण जायला पाहिजे.
बरोबर आहे. अरे गावची यात्रा म्हणून मी गावाकडे आलो.
बरोबर आहे.
काय सांगायचंय तुला मित्रा?
काय?
अरे काय सांगायचंय, गावची यात्रा म्हणून गावाकडे आलो, गावात लागलो फिरायला.
बरं.
एकदा रुड कुत्र्यावानी का तुला का कुत्र्यावानी
लगा गपकी लगा, तू कशाला मध्ये मध्ये बोलायला लागलाय?
तू बस खाली.
बस खाली.
थांब जरा. हा.
की तू
तू इकडे लक्ष दे, नाही तर तोंडात गुडघ्यात का पाय घाली.
गुडघ्यात पाय गावची यात्रा आली.
गावची यात्रा आली. गावात लागलो फिरायला.
बरं.
इकडं आहे का कुत्र्यावानी यात्रेत फिरते ती बरं.
लगा त्या पाठीवर जर
हा मित्रासंग असं म्हण की.
हा मित्र संग.
गावात फिरत असताना एक इशीमध्ये दारुड बडबड करत बसलो होतं.
बरं. असेल काहीतरी.
हा असं जीवन असेल तर मेलेले बरे, मरणाची भीती वाटत असेल तर जाऊन दोन ग्लास पेलेले बरे.
बरं बरं.
पिऊन पिऊन देह झाला माझा खराब, मी आहे पेल्यात माझ्यात आहे शराब. माझी मरताशेनी ताटी अत्तल गुलाल बुक्यानी सजवावी, उधळाची फुले मदरात भिजवावी.
आईला तू जर भविष्यवाला दिसतो पाहिजे.
माझी अंत यात्रा जाता समय सारे गावच्या गाव पेलेला असो पण चार खंदगरी सुधीत नसावी.
बरं बरं बरं.
मग त्याला म्हणलं मित्रा दारू कशाला पितो?
हा.
ती म्हणला मला अति आनंद झाला म्हणून जाऊन दारू पेलो.
असं आहे का?
हो.
बरं.
लोक अति आनंद झाला तरी जाऊन दारू पितात,
नाही झाला तरी
हा, दुःख झालं तरी पण जाऊन दारू पितात.
बरं सवय असेल.
पण मित्रा मी कसं पिलो माहित आहे का?
हा.
दारू धार्मिक मध्ये मूर्ती म्हणून जाऊन दारू पिलो. का? हो कुणी पण नाही म्हणावं, मी त्याला सांगतो. हा
दारू धार्मिक मध्ये मुडती काय?
हो.
ज्याला प्यायची सवय तशीच म्हणणार आहे ती.
अरे दारू धार्मिक मध्ये का मूर्ती हे मी तुला सांगतो.
कशामुळे मुडती रे?
रम मध्ये राम आहे.
रम मध्ये बर.
राम आहे. इस्की मध्ये विष्णू आहे, हातभट्टी मध्ये हनुमान आहे. या तिन्हीचा जर मिक्स केला तर मग माणसाच्या तोंडाचा मारुती तयार होतो. अरे तुझ्या आईला म्हणतो.
ए तुझ्या आईला म्हणतो आणि तोंड असलं सांबाटण्याच्या बाबाटणं करून येतोय म्हणा.
कॉकटेल झाल्यावर काय होतं विचार, कॉकटेल झाल्यावर काय होतं विचारायला.
हे त्यातलं मला काय कळत नाही कॉकटेल मधलं.
ए कॉकटेल झाल्यावर माणसं तोंड वाकडं होतंय का नाही? आहे का? ते म्हणते त्याला माहित आहे, ते म्हणते त्याला माहित आहे.
म्हणून तर पारसाळी सोडून तिकडे खुनेश्वरच्या शिवाला येऊन राहिल्या.
बरं असू दे. भारत वाघे तुला माहित आहे का? ते नितीन वाघेन लग्न केले म्हणून मला कळलं.
लगेच झालं?
हा.
नितीन वाघे.
हा.
आईला नितीन वाघेचं लगेच झालं काय?
मग काय?
मग त्याची गाठ घेतली पाहिजे.
आ, तू लग्नाला गेला नव्हता काय त्याच्या?
अरे कशाला जातो येड्या, दररोज कार्यक्रम आहे तर कुठलं जातोय करतो?
आईला. बरोबर आहे. लागा माणसाची मन आहे लागा, त्यानं आपल्याला निदान चिठ्ठी तर किंवा निदान फोन तर केला का लग्नाला ही म्हणून.
कशाला करता येड्या?
असं करू आपण दोघं जर मिळून त्याच्याकडे गेलं तर ती वळकल, ही काय तर डाव करून आले ते आपल्याला काय तर जिरवणार.
हा. बरं. नाही तर बरं, आपल्याला पत्ता फिता कुठला माहित आहे का?
ऐकी तुला सांगतोय मी, पत्त्याचं बोलू नको, मी सांगतोय त्याच्याकडे लक्ष दे.
हा बरं,
आपण जायचं, मला कळलं त्यानं गावात आलाय म्हणून यात्रेसाठी.
हा
हो, तर तू अलीकडच्या चौकात थांबायचं, मी त्याच्या पुढच्या चौकात थांबतो.
बरोबर आहे.
त्यानं गाठ पडला की त्याला बरोबर गाठतो आणि तुझ्या पशी आणतो.
हा
तू लगेच म्हणायचं बाबा कुठं चाललाय काय चाललाय, त्याला निबार आपण 10-15 हजाराला गाठायचा.
खरं की
हा हा चल जायचं.
खाल्लं पाहिजे. चला. हे
ओ राम राम नितीन वाघे,
राम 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 राम.
अरे कसं काय चाललंय?
संडासला बसलो या जेवायला.
बघ बघ बघ.
संडासला चाललोय या जेवायला. तुला काय कळतंय का नाही का?
काय झालं रे?
सरळच म्हणतोय संडासला बसलोय या जेवायला.
तसं नव रे, आताच आलो होतो म्हणलं आता जेवण करायला बसायचंय म्हणून बोलवून घ्यावं म्हणलं.
नव आमच्या घरी आणि मिळ नाही काय? मला वाटलं ताटच संडासात नेतोय काय की.
दुसरी काय काम माहिती काय मला?
आला का तुला काय कळतंय का नाही मग?
हा का रे?
तसं म्हणत असते ती बरे. बरं असू दे बाबा, त्याचं काय घेणं देणं नाही आम्हाला.
हा बरोबर आहे.
तू दुसरं लग्न केलंय म्हणून कळलं.
तुला कळलं नाही काय?
हे काय तर बोलतोय का बोलणार का बोलण्याचं पिलो आहे.
लग्नाला आलं नव्हता काय? तुला पत्र आलं नाही का?
पत्र आलत पण घरावर टाकलं आमच्या.
अरे चिट्टी चिट्टी लग्नाची.
अरे नाही बाबा, नाही अजिबात चिट्ठी आली नाही, फोन आला नाही, काय सुद्धा नाही.
हा तू लग्नाला आला नाही? लग्नाला आला नाही?
नव्हतो नव्हतो.
माझा 50 एकर गहू कोणी खाल्ला?
आमची काय जर्शी जावला काय रे? हा तुला काय कळतंय का नाही? 50 एकर गाव काय काय ह्याच्या अंड्यावर बसली होती का?
नाही ना, आपली उंदरा जावं
अरे नालायका, तुला काय कळतंय का नाही?
आम्ही सरळच म्हणतोय का 15 एकर गाव कोणी खाल्ला?
50 एकरात मंडप होता लगा, गावचं गाव 2-4 गावचं वराड आलत आमच्या लग्नाला, आणि तू नव्हता काय?
हा बर बर बर. आम्हाला चिठ्ठी दिली नाही, आम्ही नव्हतो लग्नात.
जाऊ द्या, लय दिवसाने गाठ पडली म्हणजे तू लग्नाला नव्हता,
आम्ही लग्नात नव्हतो.
एवढाच प्रॉब्लेम आहे ना.
हो कसं करू?
एक काम करा, चला हाटीला तुम्हाला चहा पाजतो.
ए हाटीलातला चहा नको बाबा.
हा
सपक नाही.
हा
लका काय बिना बोलू जाय रे.
हा तू बोल.
आणि नवीन लग्न झालं म्हणतोय.
हा नवीन लग्न झाले हे.
हा हा आणि तू हाटाला चहा होई लगा घरला चल की घरी घरी.
हा झाले, मग काय करायचं? हा छे छे, अजिबात मित्र मी घरला नेत नाही.
छे छे.
अरे तुला माहित आहे का ही घरी का चल म्हणतोय माहित आहे का?
हा
याला जर हाटीलातला चहा पेला तर ह्याच्या अंगात उठवणार ह्याला अंगात येतोय.
पेला ह्याच्या अंगात येतोय काय?
हा पिठा नळाचं परत ती बाहेरचं चहा पित नाही ती.
असं आहे काय?
हा
आईला बाहेरच्या बाहेर पिढा कटवाव म्हणलं होतं तरी आता घराकडे पिढा न्यायची आली लका त्याच्या आईला. सुशा हे बघ, आता ह्यांना बाहेरच्या बाहेर कटवावं लागल.
हो ए नाही बाबा, आम्हाला घरीच नाही तू.
सुशा अरे माझ्या घराकडे चाललं का?
तुला
देवाची देवळा ती.
देवाचे देऊळ असले मी बोलतोय ते बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे.
निदान चहाच्या नादान बायको तर बघायला मिळेल.
यालाच म्हणते ती मित्र मैत्री करी नजर वहिनीवर ही, म्हणून ही नालायक घरला घेऊन जा वाटत नाही ती. सुशा माझ्या घराकडे जाताना तिकडे काटड्या लावल्या त्या.
ए, असू दे काढू.
हा
काढू कातड्या पिटवून देतो सगळ्या.
अरे तिकडे देवाची देवळ आहे ती रे.
ए, मग तर उलट बरं झालं, देवाचं पाया पडायचं तुझ्या घराकडे चालायचं.
औ असं आहे काय?
बरोबर आहे का?
चला माझ्या मागं मग.
चला आता वाजवा.
चला माझ्या माग. हो सुशाही देवाचं देऊळ आलं या.
काय झालं रे? देवाच देऊळ आहे काय?
पाया पडल्याशिवाय माझ्या घराकडे जायला येत नाही.
असं आहे काय?
हे तर वळीने उभा राहा.
ए, इथं उभा, इथं असं उभा.
दोन हात जोडा, पाय पुढे करा.
दोन हात जोडा, हा माग कुचा.
तसं ना रे, गुडघ्यावर बसा.
मग कसं काय असं काय?
हा गुडघ्यावर बसा आणि नाकाचा शेंडा रगडा.
चला बस. हा इथं देव देव पावतोय का?
हा हा देवाच्या पाया पडायचं.
नवस बोलायला खरं होतंय का?
हा नवाज बोल लागले की लई खराब होतो ही.
होय ना?
हा
बर बर.
रगड रगड दुसरं रगड.
तू रगड आधी तुझ्या घरात वाईट चाललंय जरा देवाला माग काय तर.
जेवण आहे का?
हा पड पड.
पड पाया पड पड.
पडली आली.
हा पडलो की.
पडला का?
हो नितीन वाघे,
हा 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 आओ
आयला हे देऊळ कुठलं आहे रे?
लय मोठं देऊळ आहे लागा.
कशाचं आहे देऊळ?
संत तुकाराम महाराजाचं मटण खानावळ.
आणि ज्ञानेश्वराचा खटकाचा धंदा आणि संत सखुबाईचा देऊळ.
अरे तसलं तीड तुला का गाव फिरला नाही काय की?
काय रे?
कुठं कुठं धाब्यावर गेल्यावर बघितलं का?
काय असतंय?
जगदंबा मटण खानावळ, शिवशंभू महादेव मच्छी स्पेशल असतंय का नाही?
हा होय ना का? बरोबर आहे. येरमाळा मच्छी येरमाळा असं आहे काय?
तसं नाव टाकलेलं आहे रे. तुला वेगळं वाटलं काय?
ए मग पाया पड, पाया पड, पाया पड.
हा चल माझ्या माग, दुसऱ्या देवळात नेतो तुम्हाला.
हा चला.
हा इथं आलं बघ दुसरं देऊळ.
हे आईला लागा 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 काय देऊळ मोठं आहे रे.
हा लय पसारा देवाचा मोठा आहे.
बर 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 पायच पडावं लागतंय, नाही पडलं तर असं आहे काय?
पड पड पाया पड पाया पड. हा देव पावत नाही. हा
ए, पड रे. हा पड पड. हो
माईक खिशात ठेव माईक.
हे घेऊ नको, पाया पड. पड पड पड. हा पडतो की पाया, पाया पडायचं नाही काय?
इकडे उभं पाया पडा.
असं आहे काय?
हा त्याला डोसने हाणालायच काय?
नाही एका मागे एक चालत नाही ती काय?
आओ वळीने वळीने असते पाया पडायचं.
एका मागे.
याला पंढरपुरात राहायची सवय, वळीने पाया पडायला लागले. हा आओ ही संत संत जनाबाई बियर बार आहे.
नितीन वाघे, ही देऊळ कुठलं आहे? संत काय
जनाबाई बियर बार
आला का? आणि हातभट्टीचा धंदा कोणाचा आहे?
नाही तर असले चालत नाही काय?
ए? काय करला का?
चला माझ्या माग, तुम्हाला चांगल्या देवळात नेतो. चला माझ्या माग. नाही नाही यांना चांगल्या देवळात नेतो आता. चला माझ्या माग.
ह्याला लावले चेष्टा. हा.
हा, ही आलं बघा. कशा देवळ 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 दोन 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 दोन.
काय देऊळ आहे रे?
कशाच्या देवाच्या पाहूत का दोन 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 दोन.
काय देऊळ आहे?
आहे का नाही? कसा वास येत आहे?
ए, काय रमा वास आहे?
हा, जुलाबाची फुलं आहे आतमध्ये.
कशाची?
गुलाबाची फुलं.
हा, गुलाबाची.
हा हा. पडा पडा, पाया पडा.
पाय पडू का?
कशा दोन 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 पाहूत का आतमध्ये?
पिवळ्या कशा काय झाल्या त्या?
हो, लय दिवस झालं फुल राहिले तिथं तसं. हा हा.
आहे टाकली. पाय पडायचं का?
हा, पड पाया पड.
हा. पडलो बाबा.
पडला का? हा हा.
ए, कशाच देऊळ आहे रे?
सोलापुरातलं सुपरिचित संडास.
तरी म्हणतोय नाकाला पिवळं का लागलं? इकडे भारत माझ्या मिशात अडकले जरा चाट.
कसून घ्या.
ए, तुला घरी नेणार होतंय का नाही? चप्पल घे.
हे थांब थांब थांब, तुम्ही इथे थांबा, मी माझ्या बायकोला आवाज देतो.
हा?
हा, तुम्ही माग सारखा.
ए,
माझी बायको आल्याशिवाय अजिबात काय मध्ये बोलायचं नाही.
ए, अजिबात बोलायचं नाही.
आणि आमची जर भांडणं पिणं लागली, हा, अजिबात मध्ये पडायचं नाही.
नवरा बायकोची. काय करायला पडतो की?
हे
अजिबात काय बोलायचं नाही.
मला लय सवय आहे पुन्हा नवरा बायकोच्या भांडणात मी शेजा पाजारी बडवीत असतो या. हा.
ए, तुला पाया पडून सांगतोय, चहा वस्तू काय बोलू नको.
हा, तुला नीट सांगतोय गोडी.
हा.
मी थांब, माझ्या बायकोला आवाज देतो.
नितीन.
आओ.
बोलव आपल्या बायकोला, बोल.
जत्रेत लगीन केलंय काय मी?
आपुलकीपणा.
हा.
आपुलकीपणा.
बरोबर आहे, बरोबर आहे. आपुलकीपणानं बोलला असशील. एखादा जर पाहुणा आपल्या घरी आला तर का आपण काय म्हणतो?
काय म्हणतो?
ही बंगला, ही गाडी, ही पैसा, ही बाप.
आपला, आपली, बाप आपला असतोय. नाही.
कुठे गेला आपुलकीपणा?
कट, कट.
जळला काय आपुलकीपणा?
काय? नको नको. हा, नको नको.
हा? जळला का आता आपुलकीपणा?
ए नाही.
थांब, माझ्या बायकोला आवाज देतो.
ए, तुझ्या बायकोला सांग नवरे आले ते मला.
हा, नवरे आले तर.
ना नवरे रे.
हा. मग असं लागा बोल की का नवरे आले तर.
आला का का बोलस तर मारायला लागलाय लागा.
बरोबर आहे, बरोबर आहे. तू घराच्या बाहेर जर निघला.
ऐक ऐक ऐक.
हा.
तुझं नाव काय?
नितीन.
बरोबर आहे का?
हा, हा.
तुला कोण नितीन म्हणतंय का?
नित्या म्हणते ती.
नित्या म्हणते ती.
शॉर्टकट मध्ये.
माझं आडनाव काय?
न नवरे.
मला काय म्हणते ती?
नवरे.
बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर आहे, बरोबर.
गावात गेला, चौकात आला, आईकडे गेला.
आले नवरे. आले नवरे. तुझा पेट पडू दे की तिकडे पाड्या.
ए, बोल बाबा, बायकोला बोल.
ए कारभारणे.
ए, थांब, थांब, थांब. तुझी बायको मुंबईची आहे ना?
हा.
मग तुझ्या सासऱ्यानं खुर्च्या वगैरे काय दिल्या ते का?
खुर्च्या हे का ते रुकुत्र्यावर आणलं होतं काय काय?
काय?
रुकुत्र.
रुकुत्र का काय?
ती असते की लग्नात रुकुत्र देते ती घे.
रुकवत काय?
काय म्हणायचं त्याला?
आईला ते माझं लग्न झालं नसल्यामुळे माझ्या पण ध्यानात येत.
काय म्हणायचं? रुकुत्र म्हणायचं, काय म्हणायचं? हा ते हा थांब.
बघा, ह्याला बिगर लग्नाचं असून माहित आहे.
रुखवतावर खुर्च्या दिल्या ते देऊ का?
ए, खुर्च्या चांगल्या दे.
फायबर खुर्च्या आहे, फायबर देऊ का?
ए, एकदम
ओके, चल.
असं करा.
कसं?
ही असं. ही फायबर खुर्ची.
ही फायबर खुर्ची.
हा, असं करा.
असं केलं.
तुम्ही असंच थांबा, माझ्या बायकोला चहा करायला होतो.
बायकोला चहा करायला होतो हा? म्हणजे आम्ही असं बसायचं ना, आमची मागणं हळूहळू जिलबी खाली होती. काय लागा, तुला काय कळतंय का नाही?
असलं नको का?
ए?
मग तुम्हाला तसली फिरंगी खुर्ची देऊ का?
हा.
वार काय दुकानात अशी तसली.
ए, ऐक की, बरोबर त्याची बायको आली की तोंड इकडे तिकडे फिरवा येतं या. हा, हा, बोलो.
हा? हे बघा, हे असं करायचं.
हा.
आणि थोडासा बाग द्यायचा.
बर.
आणि असं करायचं.
ए, साधं सोपं आहे की. ए, काय पण. नितीन, कसं करायचं?
आओ. हे असं करायचं, थोडासा बाग द्यायचा आणि असं काही करायचं.
ए, साधं सोपं आहे की नाही? कधी पण येणार. कसं नितीन?
हा?
कसं करायचं?
हे असं करायचं.
बर.
थोडा बाग द्यायचा आणि असं करायचं.
साधं सोपं आहे की? हा? एकच नंबर आहे. कसं करायचं नितीन?
लागला काय माझी धागवं करायला?
ए, बरोबर. ए, बस बस ए, बाबा फिरंगी खुर्ची. हा.
हा, इकडे असं, इकडे वळीन उभा राहा, इकडे वळीन उभा राहा, वळीन आईची ढंग ढंग. नीट उभार, नीट उभार, नाही साबा कुंभारा नीट उभार.
नीट, नीट, असं
नीट उभार.
ए, पंखा आपला.
हा, ती पंखा ऍडजस्ट पंखा आहे तर खाली वरी करून लावायचं, उकडा लागलं की.
ए, वर हात करू नको, चिटकून मरशील.
ए कारभारणे!
कोण आहे बाहेर?
तुझ्या आईच्या जहाजा वाजवली.
ए, तिच्या आईच्या गाडीत बसून गाडी.
लका बायको माझी आहे की लका?
अरे तुझं नवीन लग्न झालंय, तुला दम द्या येतोय का?
हो.
तुला भांडणं करायचं ती का?
मला माहित आहे, तेवढ्या बाबतीत जरा माग आहे भांडणाच्या.
हा, सांग सांग.
ए कारभारणे!
का हो कारभारी?
तुझ्या आईचं बुसकाट उधळला.
अरे बायको माझी आहे ना.
अरे तुझीच आहे की मग. तू म्हण की असं तिला.
मग मला लाज नाही का?
तो पुढचं बोलत नाही लागा. अरे हाक मार, हाक मार, हाक मार.
लका हे जे बायको याला सांभाळणं होईना.
अरे हाक मार.
ए कारभारणे!
का हो कारभारी?
तुझ्या आईचं बुसकाट उधळलं इकडे. तू घरात बसून काय करायली कवाड लावून?
मी?
हा.
कवाड लावून?
हा.
आंघोळ, आंघोळ.
आओ.
आंघोळ.
नाही नाही, हिचं काय चुकत नाही. हिच्या आईने भागवत छत्रात जन्म दिला आहे, त्याच्यामुळे नाचून आंघोळ करायला लागली अशी. काय तुझ्या आईने घरात शावर बसवला नव्हता काय?
नव्ह, तुझी बायको नाचून आंघोळ करते तिच्या नाकात पाणी जाईल की.
हा.
असं म्हणतो तो.
नाकात पाणी जायला काय ती बादलीत पोहते वरे नालाय का?
कानात रे, कानात.
पाणी जाईल म्हटलं.
नाही नाही, कानाचं ऑपरेशन झालंय मध्येच.
होय ना?
हा, कारभार नाही घरात कवट लावून काय करायला? मी इकडे बाहेर थांबलोय.
कारभारी, तुम्ही बाहेरच थांबा.
आओ. हे मी इकडे अजून रस्त्यावरच आहे.
हळूच एक दरवाजा उघडा.
बोरगोमा.
साडी निऱ्या करून ठेवली वळणीवर, तेवढी माझ्यापर्यंत घेऊन या.
रागेलोतून पिटवून ती की.
का हो?
तुझ्या आईच्या बीबीत गणपती निर्याकडून तिकडं लुगडं ठुलंय.
लगा तुझी बायको किती पुळचट आहे रे.
हा?
हा?
सुशा बायको माझ्या रे नालायका.
आला का सरळ मध्ये लुगडं ठेवलंय घेऊन ये. हे?
मायानं म्हणती मायानं.
बायको खलास केली असती मी.
हा?
ए, ए, वडावडी करू नको.
नाही सुशा, मारले काय तुला? तुला मारले काय?
मारायला
ए तू हात लावून दाखव का?
ए, मी त्या बायको मारली तुझ्या.
ए हात लावून दाखव का तू? ए तू हात लावून दाखव नुसता.
ए, नितीन. हा? ए.
ए तू नुसता हात लावून दाखव.
बायकोनं मारून मारून तुझ्या छातीचा माझ्या कुळकुळा केला आणि तू म्हणतो "मैं काय केलंय? ए, या." हा?
आयला. तिला बघून मला रागच येणार का?
काय तू असा झालास काय? आय.
कसू घ्या तोंडाच्या.
बघा बाबा तुमच्या घरातलं.
ए कारभारने, ती मला बाकीचं काय सांगू नको.
हा. बर.
माझी मित्र आले ती काय तर त्यांची चहा पाण्याची व्यवस्था केली पाहिजे.
हा. कोण कुत्रे?